Nagpur राडा प्रकरणातील फहीम खानवर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. फहीम खान सह इतर पन्नास संशयित आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय. नागपूर सायबर पोलिसांकडून मध्यरात्री देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. बांगलादेशी दहशतवादी संघटनांचा नागपूर राडा प्रकरणामध्ये सहभाग असल्याचं तपासामध्ये प्रथमदर्शनी समोर आलंय. तर फहीम खानवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय. यामध्ये आतापर्यंत काय काय घडले त्याचे अपडेट पाहूयात. नागपूर राड्या प्रकरणी मास्टर माइंड फहीम खानवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. फहीम खानसह इतर पन्नास पेक्षा जास्त संशयित आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला आहे. नागपूर सायबर पोलिसांकडून मध्यरात्री देशद्रोहाचा गुन्हा दाखल करत कारवाई देखील करण्यात आली आहे. देशविघातक कृत्य केल्याप्रकरणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बांगलादेशी दहशतवादी संघटनांचा राड्यात सहभाग हे पोलिसांच्या तपासामध्ये उघड झालाय. नागपूर हिंसाचाराला कारणीभूत ठरणारे व्हिडिओज इतर देशांमधील आहेत. सायबर पोलिसांना हिंसाचार भडकवणारे तब्बल एकशे बहात्तर व्हिडिओज सापडले आहेत. बांगलादेश आणि इतर देशांमधील I P ऍड्रेसवरून व्हिडिओज व्हायरल केले गेले आहेत. एकशे बहात्तर व्हिडिओचा I P address आणि मोबाईल नंबरचा पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे.